Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आज आहे चौदा एप्रिल म्हणजेच डॉक्टर babasahebambedkar यांची जयंती. त्याच निमित्ताने आपण मागचा संपूर्ण आठवडा डॉक्टर babasahebambedkar यांचे विचार विचारधन या सत्रात ऐकले. तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी डॉक्टर babasahebambedkar यांचा विचार ऐकून करूया. देवावर भरवसा ठेवू नका, जे करायचे आहे ते मनगटाच्या जोरावर करा, हा डॉक्टर babasahebambedkar यांचा विचार होता. मित्रांनो, आपण दिनविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू, काही महत्त्वाच्या घटना, काही महत्त्वाचे क्षण जे इतिहासात अजरामर झाले आहेत किंवा ज्यांची इतिहासात नोंद केली आहे अशा घटनांची आणि क्षणांची माहिती दिनविशेष या सत्रात सालाप्रमाणे घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या चौदा एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. मित्रांनो, आज आहे चौदा एप्रिल म्हणजेच डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर babasahebambedkar यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर babasahebambedkar यांचा जन्म झाला. एकोणीसशे नव्वद साली त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर आंबेडकरांच्या स्मरणार्थ अनेक स्मारके आणि चित्रणे उभी राहिली आहेत. महाराष्ट्र राज्यात डॉक्टर babasahebambedkar यांचा जन्मदिवस ज्ञानदिन म्हणून साजरा करण्यात येतो. दोन हजार सोळामध्ये डॉक्टर babasahebambedkar यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त एकशे दोन देशात ही जयंती साजरी करण्यात आली. संयुक्त राष्ट्राने सुद्धा पहिल्यांदा बाबासाहेबांची एकशे पंचवीसावी जयंती साजरी केली होती, ज्यामध्ये एकशे छप्पन्न देशांच्या प्रतिनिधींचा सहभाग होता. संयुक्त राष्ट्राने आंबेडकरांना विश्वाचा प्रणेता म्हणून संबोधले. संयुक्त राष्ट्राच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात तिथे पहिल्यांदा एक भारतीय व्यक्ती आंबेडकरांची जयंती साजरी केली. त्यांच्याशिवाय जगात केवळ मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर आणि नेल्सन मंडेला या दोन व्यक्तींची जयंती संयुक्त राष्ट्राने साजरी केली होती. Doctor Ambedkar, Martin Luther King आणि नेल्सन मंडेला या तीनही व्यक्तींनी मानवी हक्कासाठी आपापल्या देशात संघर्ष केले आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार सतरा व दोन हजार अठरामध्ये सुद्धा आंबेडकर जयंती साजरी केली होती.
सहा एप्रिल दोन हजार वीस रोजी कॅनडामध्ये डॉक्टर babasahebambedkar जयंती दिन हा समता दिन म्हणून पाळण्याचा निर्णय घेण्यात आला. डॉक्टर babasahebambedkar यांची जयंती केवळ भारतातच नव्हे तर जगभरात साजरी केली जाते. डॉक्टर आंबेडकरांनी आयुष्यभर समानतेसाठी संघर्ष केला म्हणून त्यांची जयंती भारतात समानता दिवस म्हणून साजरी केली जाते आणि हा दिवस आंतरराष्ट्रीय समता दिन म्हणून घोषित करण्याची मागणी संयुक्त राष्ट्राकडे केली आहे. Reliance mobile, C N N I B N आणि the history channel यांच्यातर्फे एक सर्वेक्षण करण्यात आले होते. चला तर मग मित्रांनो, आता वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी सोळाशे पासष्ट साली सुप्रसिद्ध पुरंदरच्या वेढ्यामध्ये दिलेर खान पठाणने वज्रमाळ किल्ला जिंकला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बासष्ट साली भारतरत्न पुरस्कृत सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा मृत्यू झाला. एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांना भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च सन्मान मिळाला. ब्रिटिशांनी पण त्यांना त्यांनी केलेल्या चांगल्या जनहिताच्या कामामुळे नाईट या पुरस्काराने सन्मानित केले होते. भारतात त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रत्येक वर्षी पंधरा सप्टेंबर हा दिवस अभियंता दिन म्हणजेच इंजिनियर्स डे म्हणून साजरा करण्यात येतो. त्यांचा जन्म पंधरा सप्टेंबर अठराशे साठ रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौदा साली अभिनेत्री शांता हुबळीकर यांचा जन्म झाला. त्या एक मराठी, हिंदी, कानडी चित्रपट अभिनेत्री आणि गायिका होत्या. त्यांना उस्ताद अब्दुल करीम खां साहेबांकडून चार वर्ष शास्त्रीय संगीताचे शिक्षण घेण्याचे भाग्य लाभले होते. त्यांचा मृत्यू सतरा जुलै एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी सतराशे छत्तीस साली चिमाजी अप्पा यांनी अद्वितीय पराक्रम करून जंजिऱ्याचा सिद्धी साताचा पराभव केला. एकोणीसशे एकोणीस साली पार्श्वगायिका शमशाद बेगम यांचा जन्म झाला. दोन हजार नऊमध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला. त्याच वर्षी त्यांना पुण्यातील ओ पी नय्यर फाउंडेशनचा ओ पी नय्यर पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांचा मृत्यू तेवीस एप्रिल दोन हजार तेरा साली झाला. आजच्याच दिवशी दोन हजार तेरा साली उद्योगपती रामप्रसाद गोयंका यांचं निधन झालं. त्यांचा जन्म एक मार्च एकोणीसशे तीस रोजी झाला. एकोणीसशे एकोणीस साली भारतीय लेखिका आणि नाटककार के सरस्वती अम्मा यांचा जन्म झाला. या एक मल्याळम नारीवादी लेखिका होत्या, ज्यांच्या लघुकथा अनेक अमेरिकन ग्रंथात अनुवादित केल्या आहेत. त्यांचा मृत्यू सव्वीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाला. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये मुंबई गोदीत उभ्या असलेल्या फोर्ट स्टिकिन या मालवाहू जहाजावर दुपारी चार वाजून पाच मिनिटांनी भीषण स्फोट होऊन तीनशे जण ठार झाले आणि सुमारे दोन कोटी पौंड इतके आर्थिक नुकसान त्यावेळी झाले होते. सोळाशे एकसष्टमध्ये प्रिन्स सेसी या शास्त्रज्ञाने प्रथमच दुर्बिणीसाठी टेलिस्कोप ही संज्ञा वापरली. एकोणीसशे बावीस साली मेहर घराण्याचे जागतिक कीर्तीचे सरोदवादक उस्ताद अली अकबर खां तथा खां साहेब यांचा जन्म झाला. भारत सरकारने त्यांना पद्मभूषण आणि पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केले. त्यांचा मृत्यू अठरा जून दोन हजार नऊ साली San Anselmo, California, U S एमध्ये झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली चित्रपट आणि नाट्य अभिनेते चंदू पारखी यांचं निधन झालं. हे मराठीतील एक उत्कृष्ट अभिनेते होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तावीस साली विनोदी लेखक द मा मिरासदार यांचा जन्म झाला. मिरासदारांच्या कथासंग्रहातील बहुतेक कथा ग्रामीण जीवनावर आहेत. ग्रामीण जीवनातील विसंगतीचे, विक्षिप्तपणाचे आणि इरसालपणाचे दर्शन घडवून त्यातील विनोद मिरासदारांनी आपल्या कथातून फुलवले आहेत. असे असले तरी स्पर्श, विरंगुळा, कोणे एकेकाळी यांसारख्या काही गंभीर कथातून त्यांनी जीवनातील कारुण्यही प्रत्ययकारीपणे टिपले आहे. आजच्याच दिवशी एकोणीसशे बेचाळीस साली केंद्रीय मंत्री व राजस्थानच्या राज्यपाल मार्गारेट अल्वा यांचा जन्म झाला. त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकांमध्ये कर्नाटक राज्यातील कनारा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेल्या. त्या एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या कालावधीत राज्यसभेच्या सदस्य होत्या. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याण्णव साली टेबल टेनिसमध्ये सलग सहा हजार सहाशे सत्तर रॅलीज करण्याचा जागतिक विक्रम डॉक्टर रमेश बाबू यांनी पुण्यात नोंदवला. एकोणीसशे त्रेचाळीस साली वात्रटिकाकार रामदास फुटाणे यांचा जन्म झाला. हे महाराष्ट्रातील एक व्यंगकवी आणि पटकथा लेखक, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक आहेत. रामदास फुटाणेंच्या कोपरखळ्या मारणाऱ्या छोट्या छोट्या कवितांनी महाराष्ट्रीय वाचकांचे अनेक वर्ष मनोरंजन केले आहे. त्याच दिवशी सोळाशे एकोणतीस साली डच गणितज्ञ, पदार्थ वैज्ञानिक, लंबकाच्या घड्याळाचे शोध लावणारे क्रिस्टियन हायगेन्स यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू आठ जुलै सोळाशे पंच्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पन्नास साली भारतीय तत्ववेत्ते योगी रमण महर्षी तथा व्यंकटरमण अय्यर समाधिस्थ झाले. हे आधुनिक जगातील एक ज्ञानी सत्पुरुष व अद्वैतवादी तत्वज्ञानी गुरु होते. त्यांचा जन्म तीस डिसेंबर अठराशे एकोणऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्रेसष्ट साली इतिहासकार केदारनाथ पांडे तथा राहुल सांकृत्यायन यांचं निधन झालं. हे हिंदी साहित्यातील नावाजलेले लेखक, पंडित व तत्वज्ञानी होते. त्यांचा जन्म नऊ एप्रिल अठराशे त्र्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बारा साली आर एम एस टायटॅनिक हे जहाज रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी उत्तर अटलांटिक महासागरात एका हिमनगावर धडकले. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आपलं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचे तुमचे फीडबॅक तुम्ही आम्हाला आमच्या शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी या क्रमांकावर पाठवू शकता. आणि हो, तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र पुन्हा ऐकू शकता किंवा पुन्हा बघू शकता आणि त्याच्या नोंदीसुद्धा करून ठेवू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलचं spectrumacademy हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.